मध्य प्रदेशातील छिंदवाडा इथं ही घटना घडली असून अमन बट्टी असं मृत्यू झालेल्या मुलाचं नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की शेतात गहू काढल्यानंतर तो मळण्यासाठी मळणी यंत्र आणले होते. तिथे सोळा वर्षीय अमन त्याच्या वडिलांसोबत काम करत होता. मळणी यंत्राच्या बेल्टमध्ये कापलेला गहू टाकत असताना अचानक अमनचा तोल गेला, तेव्हा तो मळणी यंत्रात पडला. काही क्षणातच तो मळणी यंत्रात आत ओढला गेला. अमन मळणी यंत्रात अडकला त्यावेळी तिथं इतर तिघे होते. तो अडकल्याचं लक्षात येताच मळणी यंत्र लगेच बंद करण्यात आलं, पण तोपर्यंत त्याचं शरीर मशीनच्या आत गेलं होतं. गुडघ्यापासून खाली पाय फक्त मशीनच्या बाहेर दिसत होते. या घटनेची माहिती उमरेड पोलीस ठाण्यात देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी येत पंचनामा केला आणि मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदन करण्यात आले. या घटनेची नोंद पोलिसात झाली असून अधिक तपास केला जात आहे. घटना इतकं भीषण होती की अमनचं पूर्ण शरीर मशीनमध्ये अडकलं होतं. गहू मळणाऱ्या मशीनमध्ये त्याचं शरीर दबलं गेलं. त्याचा मृतदेह छन्न विच्छिन्न झाला होता, तर मळणी यंत्राच्या खाली रक्ताचा सडा पडला होता. या घटनेमुळे अमनच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. सोळा वर्षीय मुलाचा आपला डोळे देखत मृत्यू पाहून वडिलांचा आक्रोश मन हेलावणारा होता.